चव्हाण साहेबांच्या कार्यासमोर त्यांच्या विचारासमोर नतमस्तक झालो प्रेरणा घेतली आणि पुढचे पाच महाराष्ट्रातल्या लोकांसाठी आणि महाराष्ट्र आहोत लढत राहणार आहोत असं या ठिकाणी भूमिका घेतलेली आहे अपेक्षा काय राहिलेल्या नाहीत सुप्रीम कोर्टाकडनं राहिलेलं नाहीत हायकोर्टाकडनं तिथं राहिलेलं नाहीत शेवटी आता लोकांवर विश्वास होता पण जे काही या महाराष्ट्रामध्ये कालच्या दिवशी परवाच्या दिवशी झालं एकतर लोकांना सुद्धा स्वीकारणं थोडंसं अवघड जातं आहे कार्यकर्त्यांना अवघड जात आहे आमच्यासारख्या जमिनीवर असणाऱ्या लोकांना जाते नेते कदाचित स्वीकारू शकतात पण जो निकाल लागला तो आम्ही स्वीकारू शकत नाही ठीक आहे लोकशाही शेवटी कुठे ना कुठेतरी स्वीकारावा लागतो पण या महाराष्ट्रामध्ये एवढं मोठं मॅन्डेट ते सुद्धा दोनशे बावीस पुढं महायुतीला मिळून सुद्धा कुठेही जल्लोष होताना आपण बघू शकत नाही लोक खुश आहेत लोक फार आनंद व्यक्त करत आहेत ते कुठेही तिथे दिसत नाही आता आपण ज्या जिल्ह्यामध्ये आहोत त्या जिल्ह्यामध्ये तीन उमेदवार जे महाविकास आघाडीकडनं उभे होते त्याच्यामध्ये बाळासाहेब पाटील साहेब असतील तसंच तिथं चव्हाण साहेब असतील आणि तिथं पाटणकर साहेब असतील यांची जर आपण टोटल मतं किती मिळाली हे जर बघितले तर असं आम्हाला कळालंय की ते समान मत तिथं मिळालेले आहेत त्याच्याबद्दल पोस्टल मत जर आपण बघितलं तर पोस्टल मताचा जो काय कौल होता तो फार वेगळा होता आणि जेव्हा आपण ईव्हीएम मशीनवरचा कौल बघितला तो फारच वेगळा ठरला दोन दो, तीन फेऱ्यापर्यंत महाविकास आघाडीचे उमेदवार पुढे होते पण जिथं महाविकास आघाडीच्या उमेदवारांचा बालेकिल्ला सुरू झाला तिथं मतदान आता आपल्याला खूप जास्त मिळेल असं वाटायला लागलं तिथं आपण मायनस व्हायला लागलो याच्यावरनं कुठेतरी काही ना काहीतरी मूर्ते पाणी मूर्ते हे तरी आता जाणवायला लागले मत माझं की आम्हाला प्रश्न आहेत त्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर इलेक्शन कमिशन द्यावं आता त्या बाबतीत वेगवेगळे उमेदवार पक्ष काही ना काहीतरी तयारी करत आहेत विषय एवढाच आहे की हा विषय जेव्हा कोर्टात जाईल कोर्टाला सुद्धा वेळेवर निकाल देणं महत्वाचं आहे नाहीतर राष्ट्रवादी कोणाची हा निकाल बघता बघता तीन वर्ष कधी निघून गेले हे कळलं नाही त्यामुळे एखादा निर्णय देत असताना कोर्ट जर डिले करत असेल तर तो तोही अन्याय असतो तर बघू आपल्याकडे काय पर्याय पण पर एक पर्याय मात्र आमच्याकडे आहे की लोकांत जाऊन आता आम्ही सुरुवात केलेली आहे पण जे घडलं ते लोकांनाही पटत नाही आणि कार्यकर्त्यांनाही पटत नाही बारामती सोडा महाराष्ट्राच्या निकालाकडे अख्या देशाचं लक्ष तिथं लागलं ला होतं पण ज्या पद्धतीने निकाल लागलेला आहे अनपेक्षित आहे भाजपच्या नेत्यांना सुद्धा असं वाटायला लागलं की एकशे साठच्या च्या पुढे आपण कसं गेलो आणि ते सुद्धा दोनशे वीसच्या पुढे तिथे गेले असतील आणि भाजपचा स्ट्राईक रेट जर आपण बघितला तो असा स्ट्राईक रेट आहे आणि असे काही उमेदवार ज्याचं कुठेही अस्तित्व नव्हतं पण फक्त उमेदवारी त्यांना भाजपकडनं मिळाली एक एक लाखाली ते निवडून आलेले आहेत ते खरं तर एक्सेप्ट करण्यासारखे नाही ते कुठेतरी असं म्हणतायत की लाडकी बहीण योजनेमुळे त्यांना फायदा झाला काही प्रमाणात तो फायदा झाला पण एवढ्या मोठ्या प्रमाणात तो फायदा झाला नसावा दुसरं काहीतरी असावं आता त्याचा अभ्यास कुठे ना कुठेतरी केला जावा दुसरं झालं असं की हाताला काम आणि पोटाला आणणं या विषयावर सोडून बऱ्याच ठिकाणी जे इलेक्शन आहे ते हिंदुत्वकडनं तिथं वळवलं गेलं म्हणजे संतांच्या भूमीमध्ये भेदभाव मोठ्या प्रमाणात भाजपने केला आणि त्यालाही काही प्रमाणात यश आलेलं दिसते जसं या भूमीमध्ये चव्हाण साहेबांच्या भूमीमध्ये आता आपण उभा आहोत इथं दोन्ही उमेदवार पडण्याचं कारण E असेलच पण ईव्हीएम e सोडून जर आपण बघितलं हिंदुत्व मोठ्या प्रमाणात इथं वातावरण निर्माण केलं गेलं असं कुठेतरी आम्हाला कळत शरद पवार यांनी बघूया आता काय होतंय संपर्क तर ते करणारच जे उमेदवार निवडून आले त्यांचाही संपर्क करतील जे उमेदवार निवडून नाही आले भाजपच्या विरोधात पडलेत नाहीतर एकनाथ शिंदे साहेबांच्या पक्षाच्या विरोधात पडलेल्या आहेत त्याला संपर्क शंभर टक्के अजितदा पक्ष करतील शेवटी निर्णय तिथे उमेदवार नाहीतर निवडून आलेला आमदार काय निर्णय घेतो हे आपल्याला बघावं मात्र एवढं मोठ्या प्रमाणात मॅन्डेट मिळून देखील अजूनही काही हालचाली दिसत नाही संविधान आणि लोकशाही पाळणारे हे काय पक्ष नाही मनमानी करतील सविच्छा पुढे जातील त्यांना काही फरक पडत नाही इलेक्शन कमिशन त्यांच्या खिशामध्ये आहे अशा ते कधी काय करू शकतील आणि असं कोर्ट ज्या पद्धतीने वागत आहे मग गरीबाची अपेक्षा असते की कोर्ट योग्य असा निर्णय वेळेवर देईल पण तसं न झाल्यामुळे आणि काही निर्णय काही प्रमाणात थोडेसे वेगळ्या पद्धतीने आल्यामुळे आता कोर्टाकडे जाऊन सुद्धा किती फायदा आहे हे सांगता येणार नाही मनमानी ते करणार लोकशाहीला आणि संविधानाला पायाखाली तुडवणार सव्वीस ची तारीख आहे ती पुढे घेऊन जातील असं वाटतं मुख्यमंत्री पदावर मुख्यमंत्री पदावरून काय तरी चर्चा सुरू आहे तसं कळत त्यामुळे हा दोन दोन वर्ष आणि एक वर्ष असा म्हणजे मुख्यमंत्री पदाच्या वरून कुठेतरी घोडा अडल्या अशी माहिती मिळते मला असं वाटतं की वर्षासाठी एकनाथ शिंदे साहेबांना मुख्यमंत्री पदावर ठेवतील आणि नंतर पुढचे चार वर्ष भाजपला ते पद दिलं जाईल असं कुठंतरी मला तरी वाटतं कारण का बरंच काही इक्वेशन ते बघतील आणि त्या मध्ये

हे आश्चर्याची गोष्ट आहे म्हणजे याच्यामध्ये या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर खरंच शंका घेण्यासारख्या महाराष्ट्रातले प्रोजेक्ट गुजरातला चाललेत पण गुजरातच्या एम मशीन मात्र महाराष्ट्रामध्ये येत आहेत आणि त्याच्यामध्ये काही ना काही ते गोहळ तिथं झालेला आहे त्यामुळे आक्षेप घेण्यासारखी एखादी गोष्ट जेव्हा होते तेव्हा चर्चा ही होतच असते एवढं मोठं मँडेट येऊन आतापर्यंत प्रत्येक तालुक्यामध्ये गुलाल इतका लोकांनी खेळायला पाहिजे होता आसा कलर रंग कारे करते तो ही नेतर की कुठं असा गुलाबी कलर सोडून दुसरा रंग दिसला नाही आणि महायुतीचे कार्यकर्ते सोडले तर सामान्य लोक कुठेही गुलाल खेळताना नाहीतर जल्लोष करताना दिसत नाही महाविकास नेमकी काय असणार महाविकास आघाडीचं काय करायचं कसं करायचं आमचे नेते ठरवतील कार्यकर्ता म्हणून आम्ही लढायचं ठरवलेलं आहे पण लढत असताना काही प्रमाणात काही बदल हे आपल्या रणनीतीमध्ये प्रचाराच्या सभा कशा असाव्यात मुद्दे कसे असावेत कशा, कशा पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचायचं चा। याच्यामध्ये काही टेक्निकल विचार बदलून चालणार नाही पण पद्धती नक्कीच बदलावे लागतील ला दोन एक वर्ष एकनाथ शिंदे साहेबांना देतील आणि नंतर चारीच्या चार वर्ष हे भाजप ठेवेल कारण कुठेतरी भाजपची चालच नाही रणनीतीच अशी आहे की एकोणतीस ला एक हाती सत्ता भाजपचे आणायची यंदा जर आपण बघितलं तर काही प्रमाणात त्या रणनीतीला यश आलेलं आहे बऱ्याच ठिकाणी मनसेली हे भाजपचे उमेदवार नाही पाडले हे शिंदे साहेबांचे पाडलेले सात उमेदवार शिंदे साहेबांचे पाडले तीन उद्धव ठाकरे साहेबांचे तीन उद्धव ठाकरे साहेबांचे पाडलेले त्यामुळे डोकं भाजपचं होतं देवेंद्र फडणवीस साहेबांचं होतं थोडेसे ते कमी पडले एकशे चव्वेचाळीस ला पण उद्या जाऊन एकोणतीसला ला पूर्णपणे एखादी सत्ता त्यांना आणायची असेल तर आतापासून वातावरण निर्माण करावं लागेल त्यामुळे एक वर्ष एकनाथ शिंदे साहेब

आणि माझा जो विरोधक होता साडेचार वर्ष गायब होता आणि अचानक इलेक्शनच्या तोंडावर येतात आणि म्हणतात की काही झालं किती रोहित पवार यांनी ताकद लावू द्या लोकांनी कुठलाही निर्णय घेऊ द्या पण तीस हजार निवडून येणार म्हणजे येणार हा आत्मविश्वास आला कुठून मग असं जर होणार असेल तर ज्या पद्धतीने आम्ही मतदारसंघामध्ये काम करतो सर्व लोकांना समावेशक जाती धर्म बाजूला ठेवून माणुसकीच्या नात्याने तिथं मदत करतो आणि असं करून सुद्धा जर मताधिक्य घटत असेल तर मग चांगलं काम करणारे आमदार नाहीतर काही कार्यकर्ते नक्कीच विचार करतील की लोकांसाठी काम करायचं का साडेचार वर्षाली यायचं मतदारसंघामध्ये आणि फक्त दडपशाहीचा आणि पैशाचा वापर करायचा किती काय झालं तरी आम्ही आमचा विचार सोडणार नाही आमची पद्धत सोडणार नाही आम्ही लोकांपर्यंत जाणार लोकांना विश्वासात घेणार आणि आज माझ्या मतदारसंघामध्ये बघितलं तर नेते माझ्याबरोबर नव्हते पण सामान्य कार्यकर्ते पदाधिकारी होते आणि लोक माझ्याबरोबर होते त्यामुळे टार्गेट करून सुद्धा देवेंद्र फडणवीस साहेबांनी आणि पक्षाने तीस एक कोटी रुपये माझ्या विरोधकाला देऊन पैसा वाटून सुद्धा नेते शक्ती गुंड वापरून सुद्धा मी निवडून आलो आणि बाकी ठिकाणी मोठे आमचे नेते पडले कितीही किती लावली ते तिथे असणाऱ्या लोकांनी काय कवय का हो ना बाराशे का ना, लीड मी यांना मला निवडून दिले त्यामुळे या लीड आणि उमेदवार मी निवडून आल्यानंतर या अधिवेशनामध्ये लोकांच्या हिताचे महाराष्ट्राच्या माझ्या मतदारसंघाचे प्रमुख प्रश्न मी चेंग मांडत राहणार आणि अजून जास्त आक्रमक पद्धतीने मांडत राहणार